हे हाय मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेलो आहे. आपण प्रत्येक कुठून तरी एका खेडेगावातून बिलॉंग करतो. तर आपल्या गावात सरपंच आणि उपसरपंच असतात. आपल्याला वैयक्तिक माहिती आहे की आपल्या गावातल्या सरपंच आणि उपसरपंचाला सॅलरी किती असतो किंवा आपण म्हणतो त्याला पगार किती असतो. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये हेच माझा टॉपिक आहे की आपल्या गावातल्या सरपंच आणि उपसरपंचाचा पगार किती असतो तेच तुम्हाला सांगणार आहे. तर सांगायला गेलं तर आपल्या गावातल्या सरपंचाला पंचवीसशे रुपये प्रति महिना आणि उपसरपंचाला बाराशे रुपये प्रति महिना हे दोन हजार वीसच्या शेड्यूलनुसार आहे. तर म्हणजे आपण कुठला कुठलाही एक सरपंच असेल किंवा उपसरपंच असेल त्याला पंचवीसशे रुपये सरपंचाला आणि उपसरपंचाला बाराशे रुपये प्रति महिना दोन हजार वीसच्या पुढे म्हणजे जर दोन हजार वीसमध्ये निवडणूक असेल तर त्याला पंचवीसशे रुपये प्रति महिना असेल किंवा दोन हजार पुढे कधीही निवडणूक होईल तर त्याला पंचवीसशे रुपये महिना असा पगार असतो. तर हेच होतं इंटरेस्टिंग टॉपिक तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये. तर कृपया आपण हा माझा नवीन चॅनल आहे तर याला सबस्क्राईब करा, याच्यावर तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओज मिळतील. तर पाहत राहा व्हिडिओ, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पण या व्हिडिओचा आनंद द्या. Thank you.